आज अ, संगमनेर नगरपालिकेच्या निवडणूक संगमनेर पालिकेच्या अ, निवडणुकीची सगळी रणधुमाळी सुरू आहे आणि तब्बल नऊ वर्षानंतर ही निवडणूक होत आहे. गेले चार वर्ष तर नगरसेवक नावाचा काही प्रकारच संगमनेरमध्ये नव्हता, त्यामुळे खूप जोश सगळ्याच अ, लोकांमध्ये निवडणुकीबद्दल आहे. आज आम्ही ह्या वॉर्ड क्रमांक दोनच्या अ, रामनगर या भागामध्ये प्रचारासाठी आलेलो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण पण अ, संगमनेर सेवा समितीच्या सगळ्या सदस्यांना पाठिंबा दिलेला आहे. वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये उमेदवार सहमतीने दिलेले आहेत, त्यामुळे आज मी इथे ह्या सगळ्यांच्या प्रचारासाठी आलेले आहे. अ, ह्या वॉर्डामध्ये जे उमेदवार दिलेले आहेत त्या अर्चनाताई दिघे आणि भरतदादा बोऱ्हाडे असे दोन्ही उमेदवार आहे. सिंह चिन्ह आहे. सगळ्या संमर संगमनेरकरांना, विशेषतः ह्या प्रभा प्रभागातील सगळ्या लोकांना विनंती राहणार आहे की ह्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण संगमनेर सेवा सेवा समितीला आपली सेवा करण्याचा तुम्ही आता इथे चान्स दिला पाहिजे. प्रभागात फिरत असताना अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रभागाचे प्रश्न जरा बिकट आहेत, खूप दारिद्र्य आहे, रस्त्यांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत. पण निश्चित मला खात्री आहे की जे विजन संगमनेर टू पॉईंट ओच्या माध्यमातून आमदार सतीशदादा तांबे यांनी मांडलंय, त्या अंतर्गत या सगळ्या विभागाचा एक चांगला विकास या पुढच्या का काळामध्ये होऊ शकेल. धन्यवाद.
दोन हजार पंचवीस नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे आणि प्रचाराची रणधुमाळी चालू झाली आहे. अ, आम्ही सर्वसामान्य घरात दादांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला उमेदवारी दिली आहे. ब- भारतदादा बोराडे आणि अर्चना सुभाष दिघे हे आपल्या वार्ड दोन नंबर वार्डातून उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी अ, मैथिलीताई तांबे उभे आहेत. तर आपल्याला सिंह चिन्हाचं बटन दाबून तिन्ही उमेदवारांना अ, भरघोस मतांनी विजय करायचे आहे. आणि आजपर्यंत आम्ही जे माध्यमातून कामं करत आलो, आतापर्यंत आमच्या कोणतंही पद नसताना किंवा काही नसताना आमच्या इथं जे विकास कामं आम्ही केलेत, तर रामनगरमधील गटारीचं काम असो किंवा रामनगरमधली अंगणवाडी दोन हजार आठपासून आहे. कदाचित कोणाला माहीत नसेल किंवा कोणाची थोडीशी कमी माहिती असू शकते, पण दोन हजार आठपासून आमच्या रामनगर वस्तीमध्ये अंगणवाडी आहे. त्या अंगणवाडी सेवकांना जे जे जो काही प्रॉब्लेम येईल तो मी स्वतः सॉल्व्ह करतो माझ्या बेसिसवर. आम्हाला दादा पूर्ण मदत करतात, ताई पूर्ण मदत करतात वेळोवेळी. आता आता मागच्याच एक पाच सहा महिन्यापूर्वी आम्ही ब्लॉक बसून दिले, यांना गेट वगैरे करून दिलं. तर आज काही असं म्हणत होते का आम्हाला असं ऐकायला आलं का अंगणवाडी वगैरे आमच्याकडे नाही किंवा असे काही विकास कामं होत नाही. आमच्याकडे शंभर टक्के साहेबांचं लक्ष आहे आणि दादा स्वतः आमच्याकडे लक्ष देतात. असं नाही का अ, गल्लीबोळात ते लक्ष देत नाही, ते आम त्यांचं आमच्यावर खास प्रेम आहे, त्यामुळं आमचे कोणतेही कामं राहत नाही. आणि अजूनही इथून पुढच्याही काळात त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे का तुमचं काय जे सरकारी नियमानुसार काय असेल ते मी तुमचं काय असेल ते सरकारी नियमात बसून तुमचं आरक्षण असो किंवा इतर गोष्टींचा सगळा विषय ते आपण बसून मार्गी लावणार आहोत. त्याचा पूर्ण विश्वास आम्हाला दादांवर आहे आणि पूर्ण ताकदीने हे लोक आज आमच्यासोबत आहेत. अ, म्हणजे आज आम्हाला उमेदवारी दिली म्हणजे त्यांना असं वाटतं की ते स्वतःच उमेदवार आहेत. त्यामुळे प्रत्येकजण ना पूर्ण प्रामाणिकपणे प- ज्याच्या त्याच्या हिशोबाने काम करतं. आम्हाला प्रचाराला यायची पण गरज पडत नाही सध्या, कारण तेच असं म्हणताय की तुम्ही येऊच नका, तुम्ही बाहेर प्रचार करा, बाहेरच्या लोकांना तुमची माहिती द्या, सगळ्या गोष्टी सांगा, आपण जे विकास कामं केले त्याची माहिती द्या. आणि आमच्या इथं आता तुम्ही इतरही समजा आम्ही नसतानाही तुम्ही इतरांना येऊन विचारू शकता का का आम्ही खरोखर कामं केलेले आहेत का नाही केलेले आहेत. कारण काय होतं, बऱ्याचदा असं मेसेज जातो का इथं कामच झालं नाही, चाळीस वर्ष झाले कामच झालं नाही. आ, हे बाकी नक्की आहे का चाळीस वर्षात आम्हाला कोणी असं म्हणायला नाही आलं का तुम्ही इथून उठता का, तुम्ही पैसे घ्या, आम्ही हे करू ते करू. आत्तापर्यंत आम्हाला असंच म्हणायचे का आम्ही तुमची काहीतरी इथंच सोय करून देऊ. पण आता ह्या एक वर्षभरात असं झालं आहे का तुम्ही पैसे घ्या, इथून उठा, आम्ही तुमची सोय करतो दुसरीकडे, असं आम्हाला आजपर्यंत कधी ट्रीटमेंट भेटली नव्हती. हे एका वर्षात असा असा पण अनुभव आम्हाला आलेला आहे. तर आमच्या सर्व माणसांचं असं म्हणणं आहे का जे आहे ते इथंच पाहिजे आम्हाला, काय असेल ते, बरोबर ना?
आमची काहीतरी सोय करायला द्यायला पाहिजे ना, आमची काहीतरी सोय करून द्यायला पाहिजे.
हां, इथून मागं हां आम्हाला हां आमची इथंच काय असेल ते सोय आमची जागेवर पाहिजे, असं आमचं ठाम मताने सगळ्यांचा निर्णय आहे. आणि आम्ही कोणत्या आमिषालाही बळी पडणारे माणसं नाही आहे, कारण काही गरज पण नाही.
हं.
आज सगळे कर्तृत्ववान पोरं आहेत, आमचे सगळे पोरं चांगले आहेत, चांगल्या चांगल्या ठिकाणी कामाला आहेत आणि प्रत्येकजण ज्या त्याच्या पायावर उभा आहे. म्हणजे कोणी असं समजायचं कारण नाही किंवा हलक्यात घेण्याचं पण कारण नाही की हे लोकं गरीब आहेत मग हे फक्त असंच करतील आणि तसंच करतील, असं अजिबात नाही.
हं.
आमच्याही लोकांचा स्वाभिमान जिवंत आहे. आमच्याही लोकांना असं वाटतंय की आम्हाला उमेदवार, मला उमेदवारी दिली किंवा याला उमेदवारी दिली, या आमच्या घरातच उमेदवारी दिली, हा असं लोकांचा प्रतिसाद आहे. आणि लोकांचंही तेच म्हणणं आहे की आमच्या घरचा उमेदवार आहे, आम्ही आमच्या पद्धतीने प्रचार करतो, तुम्ही बाहेर प्रचार करा, अशा पद्धतीने आमचं काम चालू आहे.
हं.
आणि या कामासाठी आम्हाला दादांचा पूर्ण सपोर्ट आहे आणि वेळोवेळी मार्गदर्शन पण होतं. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक दोनमधून एक अतिशय सर्वसामान्य घरामधून अ, ताईंना उमेद उमेदवारी भेटलेली आहे, तर ते नगरसेवक म्हणून निवडून गेल्यानंतर अ, मुख्य कोणते का कामं करण्यात प्राधान्य देणार तुम्ही?
आमचं मुख्य काम असं आहे की सगळ्यात महत्त्वाचा आमचा वाडीतला राहणारा प्रश्न आहे. आता हे काय रस्ता नाही, पोल नाही, हे एकदम छोटे विषय आहेत.
हं.
आमच्या हिशोबाने आम्हाला काय प्रॉपर काय काम करायचं आहे, तर घरपट्टी कशी चालू करता येईल किंवा आहे ह्या ठिकाणीच आमचं कसं पुनर्वसन होईल याच्यावर आमचा जास्त जोर राहील.
हं. हं. स सर्व यंग सर्व यंग सतीश दादांनी सर्व यंग जो उमेदवार दिलेले एकंदर दिसत आहे, पण रस्ते, रोड, लाईट जे प्रायमरी गरज आहे त्याच्यावरतीच किती निवडणूक होणार आहे?
आता मेन प्रश्न असा आहे की आमच्याकडे तो मुद्दाच नाही राहिलेला का रस्ते करायचे, गट गटारी सगळीकडे झालेले आहेत, फक्त चोकअप होतात. आता हा पारंपरिक विषय आहे.
हं.
काय होतं, र गटर होणार, ती चोकअप होणार. हां, हे बाकी शंभर टक्के का आता याच्या आधी काय झालं ते आम्ही नाही सांगत, पण आम्ही निवडून आल्यानंतर किमान एक वर म्हणजे द दर महिन्याला आमचा माणूस जाईल किंवा आम्ही तरी त्या माणसापर्यंत जाऊ का बाबा तुझे काही अडचण असेल तर आम्हाला लिहून दे, किंवा आम्ही व्हॉट्सअपवर ग्रुप बनवून त्याची पूर्ण माहिती घेऊ, आम्ही त्या माणसाची कायम टचमध्ये राहून त्याचं पूर्ण सोल्युशन द्यायचा प्रयत्न करू. मतदारांना मी सर्वांना आवाहन करतो की आमच्या आपल्या संगमनेर शहरातून नगराध्यक्षपदासाठी मैथिलीताई तांबे आणि आपल्या दोन नंबर वार्डातून अमधून भारत भाऊ बोराडे आणि ब मधून महिला म्हणून अर्चना सुभाष दिघे यांना आपण भरघोस मतांनी अ, मतं देऊन विजयी करा. आम्हाला तुमचं काम करण्याची संधी द्या. आम्ही शंभर टक्के तुमच्या जवळचे आहोत. आम्ही आम्ही लगेच अवेलेबल होणारे माणसं आहोत. एक आम्ही स्थानिक उमेदवार आहोत, हे पण सर्वात महत्त्वाचा विषय की आम्ही स्थानिक उमेदवार आहोत. बरेचसे उमेदवार असे आहेत की त्यांना पूर्ण वार्डाची सुद्धा व्यवस्थित माहिती नाही आहे, पण आम्ही त्यांच्यावर काही टीका न करता आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम करू याची ग्वाही देतो आणि थांबतो.
चिन्ह सांगा.
आणि निशाणी, आमची निशाणी आहे सिंह. आपल्या नगराध्यक्षपदासाठी एक सिंह दाबायचा आहे, भारत भाऊसाठी एक सिंह आणि अ, अर्चनाताई अर्चना अर्चनासाठी एक सिंह दाबायचा आहे. त्यांचे तीन मशीन राहणार आहे, तिन्हींचं वेगवेगळं बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा.
आता संगमनेर नगरपालिकेसाठी निवडणूक अ, जाहीर झाली असून अ, संगमनेर सेवा समितीकडून अ, मला भारत चंद्रभान बोराडे उमेदवारी मिळाली असून तसेच अ, महिला अ, नगरसेवक पदासाठी अर्चना दिघे ताई यांना उमे उमेदवारी मिळाली असून व नगराध्यक्ष पदासाठी मैथिलीताई तांबे यांना उमेद उमेदवारी मिळाली असून अ, नागरिकांना हेच आव्हान राहील की तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमचे प्रामाणिक सर्व कामे करू.
स्टार्ट. हं.
सेवा समितीकडनं सत्यजित दादा तांबे तसेच माझ्या माननीय लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी थोरात साहेब यांच्याकडनं साम सर्वसाधारण महिलामधनं उमेदवारी दिल्याबद्दल त्यांचे आधी अ, त्यांचे माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. आमच्या प्रभागमधनं अ मधनं बा भारतदादा बोराडे तसेच ब मधनं अर्चना सुभाष दिघे, मी स्वतः, आम्ही दोघं उमेदवार आहेत. तसेच नगराध्यक्षपदासाठी ताई आहेत, न नगराध्यक्षासाठी मैथिलीताई तांबे. आणि आमच्या नागरिकांसाठी आमचं एकच आवाहन राहील की आम्ही सगळे नवीन चेहरे आहोत. ह्यावेळेस नगराध्यक्षासाठी ताई आहेत आणि नगरसेवकसाठी भारतदादा आणि मी आहे. आमचं एकच आव्हान आहे की अ, तुमच्या प्रश्नांना आम्ही अ, सोडवण्याचा प्रयत्न नक्की करू. आमची साथ द्या, आमच्यासोबत राहा. धन्यवाद.